सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो आज दिवसभराचे कांदा बाजारभाव जाहीर झालेले असून कांदा बाजारभावात वाढीला सुरुवात झालेली आहे तर कोणत्या बाजार समितीत कांदा या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेलायकॉन दाबून ठेवा सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर आता एक किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर केवळ बाराशे पन्नास रुपयात उपलब्ध आहेत ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्याने आत्ताच वर दिलेल्या नंबरवर कॉल करा आणि आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च आत्ताच बुक करून घ्या चला तर व्हिडिओला सुरुवात करूया सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे कोल्हापूर आवक तीन हजार एकतीस क्विंटलची कमीत कमी दर एक हजार रुपये जास्तीत जास्त दर चार हजार रुपये तर सर्वसाधारण दर दोन हजार दोनशे रुपये पुढची बाजार समिती आहे अकोला आवक पाचशे पंच्याऐंशी क्विंटलची कमीत कमी दर दोन हजार रुपये जास्तीत जास्त दर तीन हजार दोनशे रुपये तर सर्वसाधारण दर दोन हजार पाचशे रुपये पुढची बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर आवक दोन हजार नऊशे सतरा क्विंटलची कमीत कमी दर एक हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर तीन हजार दोनशे रुपये तर सर्वसाधारण दर दोन हजार तीनशे पन्नास रुपये उडची बाजार समिती आहे राहुरी बांबोरी आवक पाच हजार दोनशे सत्तावन्न क्विंटलची कमीत कमी दर दोनशे रुपये जास्तीत जास्त दर तीन हजार तीनशे रुपये तर सर्वसाधारण दर दोन हजार शंभर रुपये उडची बाजार समिती आहे खेड चाकण आवक सहाशे क्विंटलची कमीत कमी दर एक हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर तीन हजार पाचशे रुपये तर सर्वसाधारण दर तीन हजार रुपये पुढची बाजार समिती आहे सातारा आवक दोनशे त्रेसष्ट क्विंटलची कमीत कमी दर एक हजार रुपये जास्तीत जास्त दर तीन हजार चारशे रुपये तर सर्वसाधारण दर दोन हजार दोनशे रुपये तर शेतकरी मित्रांनो हे होते आजचे लाइव कांदा बाजार भाव व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला ला लाईक ला ला करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा जर आपल्या जिल्ह्याचा समावेश या व्हिडिओमध्ये नसेल झाला तर आपले नाव आपल्या जिल्ह्याचे नाव आणि आपल्या जिल्ह्यातील कांदा बाजारभाव व्हिडिओ खाली कमेंट करा पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या नावासह आपल्या जिल्ह्याचे बाजारभाव जाहीर केले जातील तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान